या गाडीचा फोटो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गणेश उत्सवाच्या सुरुवातीलाच बीड जिल्हा पोलीस दलाला मोठं यश आलंय. बीड जिल्ह्यामध्ये चोरट्या मार्गानं येत असलेला गांजा काल पोलिसांना मोठ्या प्रमाणावर सापडलाय. घटना पाहिली गेली तर चोरट्या मार्गानं ज्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये गांजा घेऊन येत असलेले दोन युवक आणि त्यांची गाडी, त्या गाडीचा अपघात झाला आणि अपघातानंतर त्या ठिकाणी पोलीस गेले तर त्या गाडीमध्ये 20 लाख रुपयाचा गांजा सापडला आहे. तो गांजा आहे 1 क्विंटल 8 किलो, म्हणजे त्याची किंमत आहे 20 लाखापेक्षा जास्त आणि एकूण मुद्देमाल पोलिसांच्या गुन्ह्यामध्ये घेतला आहे 26 लाख रुपये. ज्यावेळेस ही घटना दुपारी घडली त्यावेळेस त्या गाडीचा अपघात झाल्यानंतर ते दोन युवक होते, ते गंभीर जखमी झाले आणि त्यांना बीड पोलिसांनी दवाखान्यात ॲडमिट केलं आहे आणि रात्री बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर आणि बाळराजे दराडे यांनीही त्यांच्या मार्गदर्शनात जे काही कर्मचारी असतील त्यांनी ही कारवाई केली. त्यांना साथ दिली आहे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बंटेवाड सर आणि त्यांच्या सर्व टीमनं. आपण आहोत ग्रामीण पोलीस ठाण्यात. गुन्हा दाखल झाला आहे, आरोपी अटक आहेत, आता त्यांना न्यायालयामध्ये घेऊन जातात. मात्र ज्या गाडीचा अपघात झाला, ज्या गाडीतून चोरट्या मार्गानं जे काही गांजा दृश्य पदार्थ होते त्याची शहानिशा करण्यासाठी एक्सपर्ट जी काही व्हॅन आहे त्याच्या माध्यमातून तो गांजा आहे निष्पन्न झाला आहे आणि त्या गाडीचा अपघात झाला. ती गाडी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळेस अहमदनगरहून गाडी बीड जिल्ह्यात येत होती त्यावेळेस नवगण राजुरी आणि खालापुरी परिसरामध्ये हीच ती गाडी, याच त्या गाडीचा अपघात झाला आणि याच गाडीमध्ये जवळपास 20 लाख रुपयाचा गांजा चोरटी मार्गानं बीड जिल्ह्यामध्ये येत होता आणि या गाडीचा अपघात झाल्यानंतर या गाडीची अवस्था अशी झालेली पाहायला मिळते. मात्र या गाडीचे दोन्ही एअरबॅग उघडल्यामुळं तो आरोपी आहेत ते वाचले. मात्र ही गाडी एवढ्या वेगानं होती की या गाडीच्या अपघातानंतर रस्त्यावरील लाईट विद्युत पोल आहे तो पोल सुद्धा पडला आहे. म्हणजे ह्या गाडीची भयानक अवस्था या अपघातामध्ये झाली आहे. मात्र यामध्ये दोन जे युवक होते ते गंभीर जखमी झाले, त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र त्यांना आता अटकही झाली आहे.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.